कराडसाठी दो दोघांपैकी कुठला चेहरा चांगला तुम्हाला काय वाटतंय?
बाबा हुशार, अगदी पहिल्यापासून चांगले नेतृत्व असलेलेच आहेत.
दोघांमधला स्वभावामधला फरक, त्यानंतर
पृथ्वीराज चव्हाणांना अनुभव आहे, अनुभव आहे पृथ्वीराज चव्हाणांना, एक संयमी माणूस आहे,
हा
कर्तृत्ववान आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळे बाबाच निवडून येणार विषयच नाही.
बर. आणि अतुल बाबा कसे?
ना, आम्ही कोणाबद्दल काय बोलणार नाही, पण आमचं नेतृत्व पृथ्वीराज चव्हाण आहे.
prithvirajchauhan.
बर. का पृथ्वीराज चव्हाण वाटतायत?
ते कर्तृत्वान नेतृत्व आहे.
बर.
आणि त्यांनी जे कराडसाठी योगदान दिलेलं आहे ते महत्वाचं योगदान आहे.
पण दोघांची तुलना करायची झाली तर कराडसाठी कुठला आमदार बघायला तुम्हाला आवडेल?
माझं वैयक्तिक मत म्हणण्यापेक्षा सामाजिक लेवलनी जर विचार केला आपण तर बाबांचं बद्दल खूप हे आहे, एक प्रगत विचाराचे असल्या कारणानं त्यांच्याबद्दल ओपिनियन जरा आहे तसं.
आता पृथ्वीराज बाबांनी मुख्यमंत्रीपद भोगलं आणि काय केलं, बऱ्याच गोष्टी त्यांच्यातनं कारकिर्दीत घडल्या, पण आता नवीन तरुण नेतृत्वाला वाव द्यायला पाहिजे, बरोबर आहे की?
बरोबर
म्हणून अतुल बाबा योग्य आहेत. आणि भोसले समूहानं जे कृष्णा हॉस्पिटलचं एक काम जे करून ठेवलंय, मला आठवतंय
त्यांना नाकारायचं काही कारण नाही आणि त्यांना एकदा तुम्ही संधी देऊन बघा. एकदा संधी दिल्यानंतर जर त्या संधीचं त्यांनी सोनं केलं तर मग तुम्ही त्यांना पुढल्या वेळी ठेवा ना.
देशाच्या अखंडतेसाठी congress हा श्रेष्ठ आहे.
ते अतुल बाबांची केली जाते, म्हणजे ती हवा खरी आहे का नुसतंच ते सोशल मीडियातले?
हवा निघून जाते ती, वारं कधी थांबत नाही.
हा बोला.
मी माजी नगरसेवक बांधकाम सभापती होतो. पृथ्वीराज बाबा शंभर टक्के निवडून येणार.
तुमचं म्हणणं?
आमचं शंभर टक्के अतुल बाबाच येणार.
बरं, अतुल बाबा काय येणार?
अहो त्याचं कामच आहे आता, आमदार नसता सुरू त्यांनी फंड आणले आहेत, कामं केलीत बरीच. आमदार
तुमचं काय म्हणणं, कोण येणार?
पृथ्वीराज चव्हाणच येणार, शंभर टक्के येणार पृथ्वीराज चव्हाण.
prithvirajchauhan आणि अतुल बाबांमधले फरक थांबा, तुमच्याकडे बी येतो. हा,
पृथ्वीराज चव्हाण हे संयमी नेतृत्व आहे, एक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत, कराडची शान आहे आणि लोक त्यांना हे करणार नाही. पृथ्वीराज बाबाच येणार निवडून, काही वाटेल ते झालं तर पृथ्वीराज बाबाच येणार निवडून.
आमदार नसताना त्यांनी फंड आणले, आमदार झाल्यावर ते यांच्या बाबांपेक्षा दुप्पट फंड आणून त्यांनी विकास करणार.
असा की कराडमध्ये सध्या कुणाची हवा आहे? कारण पृथ्वीराज चव्हाण आणि अतुल बाबा हे दोघं समोरासमोर उमेदवार असतील, तर तुम्हाला काय वाटतं?
पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबा का वाटतात, म्हणजे त्यांचं कार्य वगैरे कसं आहे?
कार्य अतिशय छान आहे, कराडच्या सगळ्या विकासात त्यांचा मोठा वाटा आहे.
बर. आणि अतुल बाबा?
ओके
हा मजा. बर, ऐका ना, अ, कॉंग हा तर तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांचं नाव घेतलं तर त्यांनी कराडसाठी केलेल्या अ, काही गोष्टी सांगा. मुख्यमंत्री होते ते नंतर.
भरपूर आहे. स्टँड काम केलं, कोर्टाच काम केलं, पोलिसांना घरं दिली.
बर.
अनेक काम आहेत सांगणे, भरपूर काम आहे.
बर.
किती ते सांगण्यासारखे.
आणि आता जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर असं म्हटलं जातंय की पृथ्वीराज चव्हाण परत मुख्यमंत्री होतील.
वरच्या- ते वरिष्ठ
तर नाही नाही जर नाही नाही पण पृ- अ, ते जर मुख्यमंत्री झाले तर हे कराडकरांना कसं वाटेल?
आनंदच होणार ना सगळ्यांना, सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकांना आनंद होणार.
बर.
आपल्या गावचा मुख्यमंत्री झाल्यानंतर को- तिथं पक्ष राहतच नाही ना.
आजकाल राजकारण सगळेजण फार घाण करतायत.
बर.
सगळे जातीवाचक राजकारण चालू आहे. जा- हा.
इथं कराडमध्ये काय वातावरण आहे?
कराडमध्ये वातावरण सगळ्यांना चांगलं आहे, पोषक आहे. पण ही जाती जाती तेढ निर्माण करणं, जाती जातीची भांडणं निर्माण करणं, मराठा लॉबी वेगळी तयार करणं, ह्यामुळे सगळं विस्कटच चाललंय.
बर.
आणि त्यामुळे हे सगळे अ, जाती जाती वाटण्या झाल्या की प्रत्येक गट कुठला येईल, मोठा जो गट असेल तो एकाकडे एक गठ्ठा मतदान झाल्यानंतर ती गो- तो येतोच निवडून. असं होत चाललंय सगळीकडे महाराष्ट्रात ही हीच प्र- प्रथा चालू आहे.
अ, तुम- तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही किती वर्षापासून कराडमध्ये आहात?
मी पन्नास वर्षाचा आहे. जवळ- मी माझा जन्म इथलाच आहे आणि मी दहा दहाच वर्ष पुण्यात होतो, बाकी चाळीस वर्ष माझे कराडातच गेलेले आहेत.
आणि अ, सध्या म्हणजे पृथ्वीराज चव्हाण इथले आमदार आहेत, तर त्यांच्याविषयी काय वाटतं?
त्यांचं कार्य छानच आहे.
बर.
त्यांचं कार्य उत्तम आहे, ते बोलतात, वक्ते मस्त आहेत, सगळं सुंदर आहे.
हो. हो.
काम पण भरपूर झालेलं आहे.
अहो, मध्ये मध्ये बोलू नका, तुम्हाला बोलायचं माईक मध्ये बोला, मध्ये डिस्टर्ब करू नका.
काम पण भरपूर झालेलं आहे आणि त्यांना सगळेजण आमच्या ग्रुप मानतातच सगळे.
बर. तुमचा ग्रुप म्हणजे?
सदाबहार ग्रुप आहे, इथे घाटावरती अं, आम्ही फिरत असतो.
बर.
आम्ही तीस एक लोक आहे आणि आम्ही फिरत असतो इथे.
बर. मग आता जे अ, अगदी हातातोंडावर जी निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये त्यांचे प्रतिस्पर्धी अतुल बाबा असतील, तर अ, prithiviraj chavan आणि अतुल बाबा या दोघांमधला फरक काय?
नाही, परत धर्मावरती येत आहे हे या गोष्टी सगळ्या, त्यामुळं त्यामुळं हा त्यामुळं सगळं अटीतटीचा सामना होईल असं मला वाटतंय.
हा. भाजप म्हणलं की पण कराडसाठी दो दोघांपैकी कुठला चेहरा चांगला, तुम्हाला काय वाटतंय?
बाबा हुशार, अगदी पहिल्यापासून चांगले नेतृत्व असलेलेच आहेत. यंग जनरेशन आहे, यंगला पण चान्स द्यावा असं बऱ्याच जणांचं ते पण मत असतंय. त्यामुळे बाबांच्या बरोबर ते पण यावेत हे लोकांच्याही मनात आहे.
तुमच्या मनात काय?
बाबांच्या बरोबर म्हणजे काय?
पृथ्वीराज बाबा.
<laughs> दोन बाबा आहेत, हो.
दोन बाबा असल्यामुळे असं. हा, काय काय म्हणलं?
अं, तुमच्या मनात काय, जसं तुम्ही सदाबहार ग्रुप बद्दल सांगितलं.
नाही, मी म्हणून फिफ्टी फिफ्टी देतो.
अच्छा.
दोन्ही पारड जडच आहे.
ओके, धन्यवाद. तुम्ही हा.
आजपर्यंत बाबांनी केलेला कामाचा आढावा घेतला तर बाबा संयमी व अ, कर्तृत्ववान आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळे बाबाच निवडून येणार विषयच नाही.
बर.
हा.
आणि अतुल बाबा कसे आहेत?
ना, आम्ही कुणाबद्दल काय बोलणार नाही, पण आमचं नेतृत्व prithviraj chavan आहे आणि काम उत्कृष्ट आणि संयमी नेतृत्व आहे, येणार निवडून.
हो. ते मुख्यमंत्री होते, नंतर आमदार होते, या काळात अ, त्यांनी karad साठी केलेले ठळ
भरपूर भरपूर काम आहे. म्हणजे काय ते अगदी अ, सगळ्यांना दिसेल असं काम आहे ते.
बर.
काम म्हणजे भरपूरच आहे त्यांचं.
अ, आपण इकडे येऊया. बाबा, तुम्ही बोला ना. हा. काय अ, तुम्हाला काय वाटतं, karad मध्ये कोणाचं वातावरण आहे? हा, मध्ये बोलणार कोणी.
prithviraj chavan.
बर, का prithviraj chavan वाटतायत?
ते कर्तृत्वान नेतृत्व आहे आणि त्यांनी जे karad साठी योगदान दिलेलं आहे ते महत्वाचं योगदान आहे.
बर. ते अतुल बाबांची केली जाते, अ, म्हणजे ती हवा खरी आहे का नुसतंच अ, ते सोशल मीडियातले आहे?
हवा निघून जाते. हवा निघून जाते ती.
बर.
वारं कधी थांबत नाही.
बर.
मोठं योगदान आहे.
बर.
हुशार माणूस आहे, देण्याला काय हरकत नाही.
बर. बर. आणि अ, अतुल बाबा कसे आहेत?
अतुल बाबा चांगला आहे, पण ती मर्यादित त्या गटापुरताच राहिलेला आहे.
बर.
ते गट सोडून बाहेर पडलेले नाहीत.
बर.
त्यामुळे बाबा ही श्रेष्ठ आहेत.
बर. अ, पण आता जे अ, हवा जी केली जाते
निघून जाते हवा.
बर.
हवेवर जायचं नसतं.
बर.
त्यांचं जी मागचं जी पूर्व कामाचं जी पद्धत आहे त्याच्यावर माणसं मतदान करतात.
हं. हं.
हवा निघून जाते.
अतुल बाबांचा पक्ष भाजप आहे आणि पृथ्वीराज बाबांचा पक्ष congress आहे, तर हे पक्षाच्या अ, विचार केला आपण तर karad साठी कुठला पक्ष चांगला आहे?
देशाच्या अखंडतेसाठी क- congress हा श्रेष्ठ आहे.
बर.
देशाची जर एकता टिकवायची असेल तर congress पर्याय नाही.
बर.
सर्व जाती धर्मातल्या लोकांना घेऊन चालणारा पक्ष तो congress.
जर अ, अतुल बाबा जर आमदार झाले तर अ, त्याचा काय फायदा किंवा तोटा होईल?
ते पुढचं भविष्यवाणी मी कसं सांगणार?
नाही, तुम्ही अ, <laughs> congress आणि भाजपचा फरक सांगितला ना.
नाही नाही, मागचं जी त्यांची कामाचं जी पद्धत आहे त्याच्यावर मी बोललो.
हो. बर.
आता पुढचं भविष्य कुणी सांगणार?
ते, अ, prithviraj chavan आणि अतुल बाबा या दोघांचा स्वभाव, कार्यपद्धत वगैरे याविषयी कशी तुलना करा?
कार्यपद्धती पृथ्वीराज चव्हाणची चांगलीच आहे, त्यामुळे तुलना काय करायची त्यांची?
हो. बर.
कार्यपद्धत चांगली आहे.
बर.
धन्यवाद.
मला वाटतं दोघंही उमेदवार तसे खूप कॉम्पिटंट आहेत, यात वादच नाही.
बर.
पृथ्वीराज बाबांचा विचार जर केला तर ते त्यांचा समन्वय, लोकांना भेटण्याची पद्धत, इतक्या वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आणि I I टीचे एवढे ग्रॅज्युएट, हा, बिट्स पिलानीचे आणि ऑफकोर्स अनुवंशिकता हे आहेच.
हा. हा. हो, बिट्स पिलानीचे. हो. अमेरिकेत बी शिकलेत ते, एम एस केलं त्यांनी.
हो हो, अ, म- मोठा आणि दिग्गज व्यक्तिमत्व आहे आणि सर्वांना घेऊन तसे चालणार आहेत, यात काही माझ्या मनात तरी संदेह नाही, समाजाच्या मनातही नाही आहे.
हो.
अतुल बाबाही ते तसे तुल्यबळ का आहेत तर ती एक डॉक्टर फॅमिली आणि इवन त्यांना तो याचा वारसा, अम, कारखान्याचा वारसा, सहकार क्षेत्राचा वारसा वगैरे हे काही जे सगळं आहे हे सगळं घेऊन चालणारी ही लोक आहेत आणि त्यामुळे तसं कराडला सुद्धा भवितव्य चांगलंच आहे.
सहकार क्षेत्राचा,
एकतर वारसा एवढा मोठा आहे यशवंतराव चव्हाणांचा, त्या अनुषंगानं हे खरोखर चांगलं आहे.
बरोबर, पण दोघांची तुलना करायची झाली तर कराडसाठी कुठला आमदार बघायला तुम्हाला आवडेल?
माझं वैयक्तिक मत म्हणण्यापेक्षा सामाजिक लेवलनी जर विचार केला आपण तर बाबांचं बद्दल खूप हे आहे, एक प्रगत विचाराचे असल्याकारणानं त्यांच्याबद्दल ओपिनियन जरा आहे तसं.
असं म्हटलं जातंय की राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि तर ते जर सरकार आलं तर prithiviraj chavan पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतील का, अशी एक चर्चा आहे. जर ते झाले तर तुम्हाला कसं काय वाटेल?
ते पूर्वी असतानाही त्यांचं काम चांगलंच आहे आणि आता जरी झाले तर ते उत्तमच करतील, यात वादच नाही.
हो, आपण इकडे येऊया तर हा बाबा, हा हा या हा
bjp चे प्रवक्ते त्यांना घ्या.
बर, हा तर मला सांगा की अ, इथं एक आता vidhansabha निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, अतुल बाबा आणि prithiviraj chavan असे दोघांची लढत होईल अशी शक्यता आहे, शक्यता म्हणजे होणारच आहे. तर तुम्हाला काय वाटतं दोघांपैकी कुठला उमेदवार चांगला?
atul bhosale, शंभर टक्के.
बर, बर,
कारण कसं आहे आता पृथ्वीराज बाबांनी मुख्यमंत्रीपद भोगलं आणि काय केलं, बऱ्याच गोष्टी त्यांच्यातनं कारकिर्दीत घडल्या, पण आता नवीन तरुण नेतृत्वाला वाव द्यायला पाहिजे, बरोबर आहे की, म्हणून अतुल बाबा योग्य आहेत.
बर, बरोबर
आणि भोसले समूहानं जे कृष्णा हॉस्पिटलचं एक काम जे करून ठेवलंय, मला आठवतंय आमच्या लहानपणी तिथं साधा पेशंट जर आजारी पडला तर त्याला मिरजेल न्यायला लागतं रात्री अपरात्री गाडी करून.
हो. हो. बर, बर,
त्या सगळी एक कृष्ण हॉस्पिटल झाल्यामुळं त्या सगळ्या गोष्टी लोकांचा त्रास वाचला, सगळं वाचलं.
हो. बर.
शैक्षणिक संस्था आहेत, कृष्ण हॉस्पिटल आहे, बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या.
बर, बर. बर.
त्यामुळे त्या
नाही, कृष्ण हॉस्पिटल त्यांनी केले की त्यांच्या अगोदरच्या पिढीने?
अगोदरच्या पिढीने केलं तरी भोसले समूहानच केलं ना, नाव जयवंत अप्पांचंच आहे ना तिथं, का मोहित्यांचा आहे?
बर, बर. बर, बर.
नाही आहे.
नाही. हम्म.
त्यामुळे जयवंत आपण केलं म्हणजे भोसले समूहानच केलं ना. मी कोणाचं नाव घेत नाही, भोसले समूह म्हणतो, म्हणजे त्यात सगळे आले.
बरोबर बरोबर. आता karad म्हटलं की यशवंतराव चव्हाणांचं नाव पुढे येतं, तर यशवंतराव चव्हाणांचा जो वारसा आहे तो prithvirajchauhan टिकवू शकतील की अतुल बाबा, तुम्हाला काय वाटतं?
हो, बरोबर. नाही नाही, हा कसा आहे माहिती आहे का, हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे.
बर. नाही नाही, क- karad
ही तर कराडात कराडात जन्माला आलेली प्रत्येक व्यक्ती ही यशवंतराव चव्हाणांच्या विचारानंच प्रभावित आहे.
हा. बर.
त्यामुळे भोसले काय आणि चव्हाण काय दोघी त्याच विचारानं चालतात, प्रश्नच येत नाही ना.
बर बर. बर बर. पण यशवंतराव चव्हाणांचा विचार हा congress आहे आणि हे भाजपकडे, हे मूळच्या त्यांचे हा.
नाही नाही, एक लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीचा विचार हा कुठल्याही पक्षाशी बांधील नसतो.
हा. बर.
कारण यशवंतराव चव्हाण पूर्वी रॉयवादी होते, हे माहिती आहे का बऱ्याच जणांना?
बर.
हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे.
बर.
आलं का लक्षात?
बर.
नंतर जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर ही सगळी congress मध्ये आली, बरोबर आहे की नाही?
हा. congress मध्ये गेले. हा. बर.
म्हणजे मग तो पहिला विचार यशवंतरावांनी सोडून दिला असं म्हणायचं का?
नाही.
नाही म्हणतायत तसं.
बर.
त्यामुळे कुठ कोणाचाही विचार कुठल्याही पक्षाशी बांधील नसतो असं माझं प्रामाणिक मत आहे.
बर बर, धन्यवाद. असं म्हटलं जातंय की महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येईल आणि जर महाविकास आघाडीचं सरकार जर राज्यात आलं तर पुन्हा prithviraj chavan मुख्यमंत्री होऊ शकतात, अशी एक चर्चा सुरू झाली आहे. तर अं, तुम्हाला त्याविषयी काय वाटतं?
झाले तर उत्तमच आहे, गावचे आहेत, अभिमान आहे, <laughs> व्हायलाच पाहिजेत मग.
हो. हो. बर. बर. आणि ते निवडूनच नाही आले तर कसे होतील?
आ, नाही, निवडून नाही आले असं म्हणू शकत नाही. शेवटी त्यांचं कार्य पण मोठंच आहे, नाही असं कुणाचं, दोन्ही बाबांचं कार्य मोठं आहे.
बर.
अं, ह्यांनी आता कोविडमध्ये केलेलं कार्य असेल, बाबांचं इतर बाबतीतलं कार्य असेल, दोघांचंही छानच कार्य आहे.
तुम्ही काय सांगाल? बर. इकडं हा हा तुमच्याकडे येतो परत. अं, prithviraj chavan म्हणजे असं म्हटलं जातंय की महाविकास आघाडीचं सरकार परत सत्तेत येईल आणि जर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं तर prithviraj chavan मुख्यमंत्री होऊ शकतील अशी एक चर्चा सुरू झाली. तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, बाबा जर मुख्यमंत्री झाले तर आनंदच आहे.
बर.
आपल्या कराडचे आहेत आणि नेतृत्वात हुशार आहेत, त्यामुळे झाले तर महाराष्ट्राची प्रगतीच होईल, अधोगती होणार नाही.
हो.
त्यामुळे चांगलंच आहे, आनंद आहे बाबा झाले तर.
तुम्ही बोला. हा हा. तुम्ही बोलणार का? हा, तिकडे. हा, बर. हा
माजी जिल्हा परिषद सदस्य.
हा, मी तुमच्याकडे परत येतो.
नाही, आता आमचं झालं की.
नाही नाही नाही, प्रश्न माझा वेगळा आहे की राज्यात पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी एक चर्चा सुरू झाली, तर आणि जर ते महाविकास महाविकास आघाडी सरकार जर आलं तर prithviraj chavan परत मुख्यमंत्री होऊ शकतात असंही एक congressच्या वर्तुळात बोललं जात आहे. तर मग तुम्हाला काय वाटतं, ते मुख्यमंत्री झालं तर कराडसाठी काय त्याचा फायदा तोटा काय?
चान्सेस भरपूर आहेत त्यांना महाविकास अ, आघाडीचं सरकार आल्यावर आणि ते मुख्यमंत्री झाले तर उत्तमच होईल. कराडचा विकास चांगला होईल, ह्याच्या आधी पण झालाय आणि नंतर होईल, प्रश्नच नाही.
तुम्ही तुम्ही काय बोला?
कशाबद्दल?
अ, आता vidhansabha निवडणुका येऊ घातलेत आणि समोर अ, इथं karad कराडमध्ये अ, समोरासमोर prithviraj chavan आणि अतुल बाबा आहेत, तर तुम्हाला काय वाटतं दोघांपैकी कराडसाठी अ, चांगला उमेदवार कोण?
गेल्या दोन टर्ममध्ये पृथ्वीराज बाबांना मतदान करून लोकांनी विजयी केलं आणि अतुल बाबा यांना दुसऱ्या वेळी अतुल बाबांना दुसऱ्या वेळी थोड्याशा फरकानं पराभव पत्करावा लागला.
हो. बरोबर.
पण त्यानंतर गेली पाच वर्षे सातत्याने त्यांनी या karad दक्षिणमध्ये विकास आणण्यासाठी आपण सत्तेत ते स्वतः नसताना सुद्धा सरकारकडून त्यांनी निधी खेचून आणला आणि आता karad दक्षिणचा चौफेर विकास त्यांनी केलेला आहे.
हो. बर. बर.
याशिवाय त्यांनी ज्या बाकीचे कृष्णा हॉस्पिटल असेल, त्यानंतर जेवण शुगर असेल किंवा कृष्णा कारखाना असेल, त्यानंतर बाकीच्या पतसंस्था, बँका यांच्या जाळ्यातून अनेक बेरोजगारांना रोजगार दिले.
हो. बर. हो. बर.
आणि इथून पुढेही त्यांचा मानस असा आहे की रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी या मतदारसंघात जेवढं करता येईल तेवढं करायचं आहे.
हो. बर.
त्यांना एवढे आता त्यांनी सत्ता नसताना जर एवढं काम केलं असेल तर ते सत्तेत आल्यानंतर किती काम करतील याचा लोकांनी विचार करावा.
हो. बर.
याशिवाय त्यांना लोक का नाकारतात हे आम्हालाही आतापर्यंत कळालं नाही.
बर.
वास्तविक त्यांना नाकारायचं काही कारण नाही आणि त्यांना एकदा तुम्ही संधी देऊन बघा.
हो. बर.
एकदा संधी दिल्यानंतर जर त्या संधीचं त्यांनी सोनं केलं तर मग तुम्ही त्यांना पुढल्या वेळी ठेवा ना.
हो. बर.
जर तुम्ही संधीच देणार नसाल त्यांना तर मग त्यांनी काय करायचं?
बर.
त्यांनी दोन वेळा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांना अपयश आलं. पण यावेळी मात्र त्यांचं काम बघता, त्यांना लोकांना मिळ लोकांचा मिळणारा सपोर्ट बघता यावेळी शंभर टक्के अतुल बाबा निवडून येणारच.
हो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.